आज इंडिया विरूध्द पाकिस्तान या दोन्ही टीमामध्ये सामना खेळवला जाणार आहे. वर्ल्ड कपचा हा सामना खेळवला जाणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे ड्रीम इलेव्हनची prediction. ड्रीम इलेव्हन टीममध्ये आपणास कोणाला घ्यायचे, ग्रँड लीगमध्ये कोणाला कॅप्टन, कोणाला व्हाईस कॅप्टन करायचे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवर. मित्रांनो, या चॅनलवरती आपण क्रिकेटबद्दल मराठीतून माहिती, क्रिकेटच्या चालू घडामोडी, ड्रीम इलेव्हनचे मराठीतून prediction करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, या मॅचसाठी खूप मोठ्या ग्रँड लीग आहेत. 2 करोड, 1.5 करोड, 1 करोड अशी फर्स्ट प्राईज आहे. तर या ग्रँड लीग जिंकण्यासाठी, या ग्रँड लीगमध्ये चांगली रँक येण्यासाठी कोणते प्लेयर्स आज इम्पॉर्टंट आपल्यासाठी होणार आहेत हे आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, हा सामना न्यूयॉर्क या स्टेडियमवरती खेळवला जाणार आहे. न्यूयॉर्कचे पिच बॉलिंग फ्रेंडली आहे. तेथे बॉलर्सला हेल्प मिळते, फास्ट बॉलर्सला तेथे हेल्प मिळते. गेल्या दोन मॅचेस झालेल्या आहेत. त्यावर मागील मॅच साऊथ आफ्रिका आणि नेदरलँड विरुद्ध मॅच झाली होती त्या ग्राउंडवरती. त्यामध्ये नेदरलँडनी पहिली बॅटिंग करताना 103 धावा केल्या होत्या, त्यांच्या 9 विकेट्स पडल्या होत्या. साऊथ आफ्रिका टीम चेस करताना त्यांनी 18.5 ओव्हरमध्ये हा सामना चेस केला, त्यांच्याही 15वर 4 विकेट्स गेल्या होत्या. तर पॉवर प्लेमध्ये फास्ट बॉलर्सना मुवमेंट मिळते आणि विकेट्स पडतात. डेव्हिड मिलर चांगला खेळल्यामुळे त्याने 60 धावा केल्या, त्यामुळे साऊथ आफ्रिका जिंकू शकली नाही. साऊथ आफ्रिका एकेकाळी अवघड स्थितीत होती. तर मित्रांनो, फास्ट बॉलर्स ह्या ग्राउंडवरती चालतात. तर मित्रांनो, आता आपण पाहूया कोणते प्लेयर्स आपल्यासाठी इम्पॉर्टंट होणार आहेत. मोहम्मद रिजवान, रिषभ पंत आणि उस्मान खान हे तीन विकेटकीपर आहेत. तर विकेटकीपरमध्ये कोणाला कोणत्या कंडिशनमध्ये ट्राय करायचे? मोहम्मद रिजवान टेक्निकल बॅट्समन आहे. बॅटिंग आणि विकेट किपिंग या दोन्हीकडून आपल्याला तो पॉईंट देऊ शकतो. तर मोहम्मद रिजवान आपल्यासाठी चांगला होणार आहे ही मॅचसाठी. कन्सिस्टन्स प्लेअर आहे, ज्यादा मारायला जात नाही, त्यामुळे टिकून धरून खेळी करतो. आपल्याला 30-40 रन्स करून देऊ शकतो आणि विकेट किपिंगमधून सुद्धा पॉईंट देऊ शकतो. तर मोहम्मद रिजवान आपल्यासाठी चांगला ऑप्शन असणार आहे. रिषभ पंत इंडियाचा विकेटकीपर आहे, वन डाऊनला खेळायला येतो, चांगल्या फॉर्ममध्ये आहे, आजारातून बरा झालेला आहे आणि वर्ल्ड कपमध्ये चांगल्या फॉर्ममध्ये आहे, IPLमध्येही चांगल्या फॉर्ममध्ये होता, तर तोही आपल्यासाठी चांगला होणार आहे. उस्मान खान वन डाऊनला खेळायला येतो, परंतु या पिचवर उस्मान खान चालू शकणार नाही असे माझे prediction आहे.
विराट कोहली पाकिस्तान विरुद्ध वर्ल्ड कपमध्ये चांगला खेळतो. त्याचे रेकॉर्ड पाकिस्तान विरुद्ध वर्ल्ड कपमध्ये चांगले आहे, उत्कृष्ट आहे. तर विराट कोहली आपल्यासाठी चांगला पर्याय होणार आहे. मागील मॅचमध्ये तो चांगला त्याने खेळी केली नव्हती, लवकर बाद झाला होता. तर या मॅचमध्ये विराट कोहली आपल्यासाठी चांगला ऑप्शन असणार आहे. सूर्यकुमार यादव 2 डाऊनला खेळायला येतो. इंडियाची प्रथम बॅटिंग असेल त्या केसमध्ये आपण सूर्यकुमार यादवला ट्राय करू शकता. टिकून खेळायची क्षमता आहे आणि मारण्याची सुद्धा क्षमता आहे सूर्यकुमार यादवमध्ये, दोन्ही करू शकतो सूर्यकुमार यादव. आणि T20 क्रिकेटचा बादशाह आहे सूर्यकुमार यादव, तर तोही आपल्यासाठी चांगला ऑप्शन असणार आहे. बाबर आझम खूप स्लो खेळतो, खूप हळू हळू खेळतो, ट्रॅक रेट त्याचे जास्त नसते, परंतु आपल्याला ड्रीम इलेव्हनमध्ये ट्रॅक रेटची महत्त्व नाही, फक्त पॉईंटचे महत्त्व आहे ड्रीम इलेव्हनमध्ये आपल्याला. तर बाबर आझम टिकून खेळतो, कन्सिस्टन्स प्लेअर आहे, इंडियाविरुद्ध रेकॉर्ड चांगले आहे, तर त्यालाही आपण ट्राय करूया. रोहित शर्मा मागील मॅचमध्ये अर्धशतकी खेळी केली होती रोहित शर्मा, परंतु रोहित शर्मा या मॅचमध्ये थोडा प्रॉब्लेम आहे. पुढे मोहम्मद आमिर आणि शहीन शाह आफ्रिदी आहेत, ते रोहित शर्मा त्यांच्याविरुद्ध स्ट्रगल करतो. रोहित शर्मा ते सारखे बाद करतात, पॅडवर बॉल मारतात आणि रोहित शर्मा LBW bowled होऊ शकतो. परंतु रोहित शर्मा जर त्यांचे टिकून खेळला त्यांचे स्पेल तर रोहित शर्मा चांगला मारू शकतो. परंतु मित्रांनो, माझे prediction आजच्या मॅचमध्ये रोहित शर्माला ग्रँड लीगमध्ये आपण ड्रॉप करण्याची रिस्क येऊ शकता. पुढे मोहम्मद आमिर आणि शहीन शाह आफ्रिदी असल्यामुळे रोहित शर्मा आज फेल ठरेल असा माझा अंदाज आहे. परंतु रोहित शर्मा आता त्या दोघांचे स्पेल चांगले खेळून काढले तर रोहित शर्मा परत थांबणार नाही. एखाद्या टीममध्ये त्याला कॅप्टन आणि एखाद्या टीममध्ये त्याला ड्रॉप करा, असे आपण टीम्स बनवा. फखर झमन 4 नंबरला खेळायला येतो, चांगला हिटर आहे, कन्सिस्टन्स प्लेअर आहे. मागील मॅचमध्ये त्याने चांगली कामगिरी करू शकला नव्हता. त्याचे सिलेक्शन पर्सेंटेज देखील 28% आहे. तो या मॅचमध्ये ट्रम्प कार्ड प्लेअर होऊ शकतो. तर मित्रांनो, रवींद्र जडेजा, हार्दिक पांड्या, शदाब खान. रवींद्र जडेजा इंडियाची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. इंडियाच्या टीममध्ये बॉलिंग करण्यासाठी खूप ऑप्शन निवडले आहेत रोहित शर्माने यावर्षी, त्यामुळे रवींद्र जडेजाला स्पिनर्सला ग्राउंडवर हेल्प नसेल तर रवींद्र जडेजा आपला फुल कोटा ओव्हर्सचा करू शकणार नाही. त्या केसमध्ये रवींद्र जडेजाला आपण ड्रॉप करण्याची रिस्क येऊ शकता. आणि इंडियाची बॅटिंगसुद्धा तगडी आहे, त्यामुळे रवींद्र जडेजाला कदाचित चान्स येऊ शकतो बॅटिंग करण्याचा. हार्दिक पंड्या काय फॉर्ममध्ये आहे वर्ल्ड कपमध्ये, IPL त्याचे चांगले एवढे गेले नव्हते, परंतु वर्ल्ड कपमध्ये येतात त्याने चांगले कामगिरी केली. वॉर्मअप सामन्यामध्येही त्याने चांगल्या विकेट्स घेतल्या आणि मागील सामन्यामध्येही तो चांगला फॉर्ममध्ये दिसून आला, तर तो आपल्यासाठी कॅप्टनचा पर्याय असणार आहे या मॅचमध्ये.
शादाब खान, पाकिस्तानची सेकंड बॉलिंग असेल तर आपण त्याला ट्राय करू शकता. पाकिस्तानच्या सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये बॅटिंग आणि बॉलिंग दोन्हीकडून तो आपल्याला पॉईंट देऊ शकतो, तर त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. अक्षर पटेल, इंडियाची सेकंड बॉलिंग असेल तर त्याला ट्राय करा, परंतु इंडियामध्ये बॉलिंगचे खूप ऑप्शन आहेत, त्यामुळे अक्षर पटेलसुद्धा आपला फुल कोटा करू शकणार नाही. ग्रँड लीगमध्ये इंडियाच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर त्याला ट्राय करू शकता. इफ्तिकार अहमद खास होणार नाही आपल्यासाठी. शिवम दुबे फक्त बॅटिंग करतो. इंडियाच्या पहिल्या बॉल बॅटिंगच्या केसमध्ये आपण त्याला ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता एका टीम. जसप्रीत बुमराह, शहीन शाह अफ्रिदी, नसीम शाह, मोहम्मद आमिर, मोहम्मद सिराज, हरीस रौफ, अर्शदीप सिंग हे फास्ट बॉलर्स खेळणार आहेत. जसप्रीत बुमराह, इंडियाची पहिली बॉलिंग असेल तर जसप्रीत बुमराह आपल्यासाठी ग्रँड लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टनचा चांगला पर्याय असणार आहे. जसप्रीत बुमराहला डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो आणि त्याला विकेट्स मिळू शकतात. शहीन शाह आफ्रिदी, रोहित शर्मा विरुद्ध त्याचे रेकॉर्ड चांगले आहे, विराट कोहली विरुद्ध त्याचे रेकॉर्ड चांगले आहे, तर इंडियाच्या टॉप ऑर्डरला फस्त करू शकतो शहीन शाह आफ्रिदी. शहीन शाह आफ्रिदीला आपण ग्रँड लीगमध्ये कॅप्टन म्हणून आजच्या मॅचमध्ये ट्राय करू शकतो. शहीन शाह आफ्रिदी या पिचवर तो कारगर साबित होऊ शकतो आणि विकेट्स घेऊ शकतो, तर तो आपल्यासाठी ग्रँड लीगमध्ये कॅप्टन वाईस कॅप्टन चांगला ऑप्शन आहे आजच्या मॅचसाठी. नसीम शाह लाईन लेंथ स्विंग करतो. रोहित शर्मासाठी नसीम शाहसुद्धा खतरा आहे, तर त्यालाही आपण पाकिस्तानची सेकंड बॉलिंग असेल त्या केसमध्ये आपण त्याला ट्राय करू शकता. पाकिस्तानच्या फेवरमध्ये आपण टीम बनवत असाल तर त्यालाही ट्राय करू शकता. मोहम्मद अमीर, रोहित शर्मा विरुद्ध मोहम्मद आमिरचेही रेकॉर्ड चांगले आहे, विराट कोहली विरुद्धही रेकॉर्ड त्याचे चांगले आहे. रिटायरमेंटमधून माघारी आला आहे तो. पाकिस्तानची सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये आमिर जादा कारगर साबित होतो, त्याला विकेट्स मिळू शकतात, तर तोही आपल्यासाठी चांगला ऑप्शन असणार आहे. मोहम्मद सिराज पॉवर प्लेमध्ये चांगली बॉलिंग करतो, आत स्विंग करतो, बाहेर स्विंग करतो, कोणताही बॅट्समन असो त्याला फसवतो आणि चकवतो. सेकंड बॉलिंगच्या केसमध्ये त्याला जास्त विकेट्स मिळतात, तर इंडियाची सेकंड बॉलिंग असेल तर आपण त्याला ग्रँड लीगमध्ये ट्राय करू शकता. आणि बॉलर्सला ह्या ग्राउंडवरती मदत आहे, त्यामुळे आपण सर्व दोन्ही टीमचे सर्व बॉलर्स ग्रँड लीगमध्ये ट्राय करा. सर्व फास्ट बॉलर्स दोन्ही टीमचे ग्रँड लीगमध्ये आपण ट्राय करू शकता. अर्शदीप सिंग मागील मॅचमध्ये चांगली कामगिरी केली होती, 2 विकेट्स घेतले होते, तर तोही आपल्यासाठी चांगला पर्याय असणार आहे. हरीस राऊफ लाईन लेंथ चांगली आहे आणि डेथ ओव्हरमध्ये बॉलिंग करतो, तर तोही आपल्यासाठी चांगला ऑप्शन होऊ शकतो. तर मित्रांनो, ग्रँड लीगमध्ये आपण सर्व बॉलर्स ट्राय करा आणि ग्रँड लीगमध्ये स्वतःची टीम आपण बनवा. कोणाची टीम कॉपी करून ग्रँड लीग खेळू नका. ग्रँड लीग स्वतःची टीम, स्वतःची नशीब ग्रँड लीगमध्ये आजमावा. एक ना एक दिवस आपण ग्रँड लीग जिंकाल. दुसऱ्यांचे व्हिडिओ बघा, परंतु ग्रँड लीगमध्ये स्वतःची टीम आपण तयार करा आणि स्वतःची टीमने प्ले करा. स्मॉल लीगला दुसऱ्याची टीम आपण लावू शकता, परंतु ग्रँड लीगला आपण स्वतःची टीम बनवा.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. या चॅनलवरती आपण नवीन असाल तर अशाच रोजच्या माहितीसाठी आपला चॅनल आपण सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद, जय महाराष्ट्र.